आज मित्रांनो स्पेशल आहे आपला रविवार. रविवार म्हणल्यावर काय, काढली गाडी, निघालो वेदूला घेऊन आम्ही सरळ थेट कारखाना ज्योतिबा मंदिर रोडला. आता मित्रांनो, आज रविवार आहे म्हणल्यावर ज्योतिबाचं दर्शन नक्कीच घेतलं पाहिजे. ज्योतिबाला निघायचं म्हणल्यावर वेदू झाली खुश, कारण का तिकडं गार्डन आहे खेळण्यासाठी. तर आम्ही आलो बघा आता हुपरीतील एक हनुमान मंदिर. तसेच तेवढ्यात भेटला आमचा पुतण्या. पुतण्यानं मारली हाक, काका थांबा म्हणला. थोडा वेळ थांबलो आणि परत लगेच निघालो. तर वेदू खुश झाली होती आणि वेदूला चालवायची होती गाडी. तर मोठा रोड असल्यामुळं ट्रॉफिक भरपूर होतं, त्यामुळं वेदूला काही मी गाडी दिली नाही. आणि आम्ही थेट निघालो बघा आता बरोबर अपेक्षा हॉटेल हुपरीपाशी. आणि आता जवाहर चौपाटीपाशी आम्ही आलेलो आहे. आणि सगळ्यात वेदूला खाऊ गल्ली दिसलेली आहे. इकडं मित्रांनो चायनीजची गाडी आहेत आणि इकडं आता खाऊ गल्ली. आणि आम्ही आता निघालो बघा बरोबर ज्योतिबा मंदिर रोडकडे. आणि आता ह्या डाव्या साईडला मित्रांनो तुम्हाला दिसतंय ते जो हुपरीतील जवाहर गार्डन. आणि ही आहे मित्रांनो हुपरीतील एक सुप्रसिद्ध खाऊ गल्ली. खाऊ गल्ली बघितली आणि लगेच निघालो. आम्हाला थंडगार ताक दिसलं लगेच. ताक काय घेतलं नाही आम्ही. आणि वेदूला लागली होती गडबड, तर दर्शन घेऊन आम्ही पटकन लगेच जाणार होतो गार्डनमध्ये. तर वेदूला लगेच थोडंसं गार्डनमध्ये फिरवायचं होतं, पण पहिला म्हणलं वेदूला आपण ज्योतिबा मंदिरचं दर्शन घेऊया पहिला. आज रविवार आहे. आज रविवारी म्हणलं तर मित्रांनो ज्योतिबाचं दर्शन सगळ्यांनी घेतलंच पाहिजे, तुम्ही पण घेत जावा. आणि आम्ही आलो जवाहर साखर कारखान्याच्या आतमध्ये. आणि आता तुम्हाला हा आहे हुपरीचा जवाहर साखर कारखाना. तुम्हाला दोन बॉयलर दिसले असतील. आणि मित्रांनो, आम्ही आता पोचतोय बघा ज्योतिबा मंदिरपाशी आलेलो आहे. आणि ज्योतिबा मंदिरचं आता आम्ही आत जायचं आहे आणि ज्योतिबा मंदिरचं दर्शन घ्यायचं आहे. तर वेदूला पाय भाजत होते आणि पाय भाजल्यानंतर वेदूला लगेच म्हणलं चला आपण आतमध्ये जाऊया. तर गेलो आत. तर वेदूनं बघा पहिला घेतलं नंदीचं दर्शन. नंदीचं दर्शनमध्ये काय सांगितली काय माहीत. लगेच मित्रांनो आपण आता पुढं जाऊया. तर आम्ही घेतलं, मी पण घेतलं दर्शन. आणि आता म्हणलं मूर्तीचं आपण दर्शन घेऊया. आणि ज्योतिबाच्या नावानं चांगभलं म्हणत वेदूला वाजवायची होती घंटी. आणि वेदूला काय हात पोचला नाही, तेवढ्यात मी घेतलं वेदूला आणि टन्न दिशी एक घंटा वाजवली आणि मी पण एकदा वाजवली. आणि परत मंदिरात जाऊन मूर्तीचं दर्शन घेतलं. ज्योतिबाच्या नावानं चांग भलं, ज्योतिबाच्या नावानं चांग भलं असं म्हणत मित्रांनो दर्शन मस्त झालं, एकदम खूप छान दर्शन झालं. आज रविवार, तर वेदूनं टाकले पैसे.
तर म्हणलं मी वेदूला म्हणलं, तू जरा कॅमेरा पकड, मी जरा पाया पडतो. तर पाया पडल्यानंतर मित्रांनो एकदम मस्त शूटिंग घेतलेलं आहे वेदून आमच्या, खूप छान तिला मोबाईल पकडता आला. आणि पाठीमागं चालू होतं लग्न. तर वेदूला म्हणलं मी, आपण लग्नात जेवून जाऊया काय. तर हे आहे मित्रांनो काळभैरवनाथाची मूर्ती. तेवढ्यात दिसले वेदूला हलगीवाले. तर वेदूला काय हलगीवाले दिसले की वेदूचे पाय काय थांबत नाहीत. वेदूवाल
नाच की.
वेदू पण सुट्टी दिना, हलगीवाला पण सुट्टी दिला. हलगीवाल्यानं जाम वाजवायला चालू केलं. तर जोरातच वाजवायला चालू, जस जसं चालू होईल तसं वेदूचे पाय लागले नाचायला. तर वेदूला म्हणलं मस्तपैकी आज दर्शन झालेलं आहे आणि आपण आता जाऊया गार्डनमध्ये. तर वेदूला लागली होती गडबड आणि वेदूला एक टिकली लावायची विसरलेली आणि आम्ही लावली टिकली. तर मामा बसलेले ध्यानस्थ. ज्योतिबाच्या मंदिरमध्ये आम्ही आता दर्शन घेऊन आम्ही निघालो. तर वेदूचं एक चप्पल सापडत नव्हतं, तर चप्पल सापडलं आणि वेदू लागली पळायला. गार्डनमध्ये जायचं आहे, चला लवकर चला लवकर म्हणल्यावर मी म्हणलं थांब पाच मिनिटांनी जाऊया. तर नाही नाही म्हणली, पहिला मला फसवून आणलाय तुम्ही आणि आपण पहिला जायचं गार्डनमध्ये. तर मित्रांनो वेदूला लागली होती ताण, वेदूने पिले पाणी आणि मित्रांनो म्हणलं तिला आपण आज सरबत पिऊया मस्तपैकी. तर नाही म्हणली, पहिला गार्डनमध्येच जायचं. गार्डनमध्ये जाऊया म्हणलं. तर आम्ही निघालो बघा दर्शन घेऊन आता गार्डनच्या दिशेने. आम्ही आता निघालो गार्डनकडे. गार्डनकडे जाता जाता मित्रांनो ही बघा मस्तपैकी निसर्गरम्य वातावरण. इथं चाललं होतं फोटोशूट आणि फोटोशूटसाठी मित्रांनो एक नंबर पॉईंट आहे आपल्या हुपरीमध्ये. कधी पण या तुम्ही. इकडं बघा, इकडं पण एक फोटोशूट चालू आहे आणि सगळे फोटोशूट इथं होतात. आणि झाडी खूप छान आहे, हिरवीगार झाडी. आणि आता ऊस बंद असल्यामुळे एकदम शांत वातावरण असते. आणि वेदू खुश झाली होती. आम्ही आता निघालो गार्डनच्या दिशेने. तर राजराजेश्वरी गार्डन हुपरीतील एक एकमेव गार्डन आहे. तर राजराजेश्वरी मंदिरपाशी आम्ही पोचलो. तर आतमध्ये जाताच मित्रांनो गेट बंद होतं. तर आम्ही आत सिक्युरिटी गार्डला विचारलं, तर आज बंद आहे म्हटल्यानंतर वेदूचा मूड ऑफ झालेला आहे आणि हे वेदू लागली रडायला. तर वेदूला अगोदरच फसवलं होतं, त्यात आणि जरा जास्तच मूड खराब.
वेदू जाम चिडलेली. वेदू म्हणली, सारखं सारखं मला तुम्ही फसवताय.
वेदू माझ्यावर चिडलेली होती आणि आता वेदूला म्हणलं आता जरा गार काहीतरी देऊया. वेदू त्याच्याशिवाय शांत होणार नाही. आम्ही थेट गेलो आता सरळ बघा कुठे जातोय. तर वेदूला पाहिजे होतं मस्तपैकी एक ताक. तर आम्ही आता आलो थंडगार ताक पिण्यासाठी. तर वेदू बसली आणि मला दोन ताक द्या म्हणून सांगितले. आज काय गार्डनमध्ये आम्ही फिरलो नाही आणि आम्हाला दोन ताक द्या.
वेदूने दोन ताक पिल्यानंतर बघा मित्रांनो, वेदू कशी गार झालेली आहे. आणि मस्तपैकी आम्ही आता दोघांनी मिळून ताक पिलेलं आहे आणि वेदूला म्हटलं पटकन आवर, आपण जाऊया. तर मित्रांनो, आपल्याला ब्लॉग कसा वाटला? नक्कीच तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा मित्रांनो. Bye bye, take care, bye.